ठीक आहे, त्यांना म्हणले बावनकुळे साहेब अ, म्हणले असतील की स्थानिक नेते जे निर्णय घेतील ते त्याच्यावर डिपेंड राहील आणि शंभर टक्के आम्ही त्यांच्यावर डिपेंड अवलंबून नाही. जसे त्याचे पक्ष पक्ष वाढवायचे त्याचं त्यानं काम करतात, आम्ही आमचं काम करतो. कारण पक्ष कोणाचा बी मोठा झाला पाहिजे या निमित्ताने बोलत असतील ते.
झालं.
कारण अ, मागच्या इलेक्शनला दोन हजार एकोणीसला मी एकटा आमदार होतो शिवसेनेचा. आज अ, तीन आमदार झाले आणि विधान परिषदचे चार, असे चार आमदार आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहेत. आज मला सांगा, शिवसेनेची ताकद अ, चांगली झालेली आहे या भागामध्ये आणि ज्याचा त्याचा पक्ष वाढण्यासाठी हे काम करत असतात. आम्ही आमच्या पक्षाचं वाढण्यासाठी, शिवसेना वाढण्यासाठी आम्ही काम करत आहे. आज अ, शिवसेनेचे आमदार चार आहे आणि चारीची आमची ताकद अ, एवढी मोठी झालेली आहे की जिल्ह्यातसुद्धा जिल्हा परिषद तसेच महापालिका सत्ता आणण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.